भिवगड हा किल्ला सह्याद्रीतील डोंगररांगेमध्ये असणारा अपरिचित किल्ला आहे. या किल्ल्याची इतिहासात कुठे नोंद नसली तरी हा किल्ला शिवकाळामध्ये खूप महत्त्वाचा किल्ला होता. सह्याद्रीत असणाऱ्या घाटवाट्यांवर लक्ष ठेवण्याकरता भिवगड किल्ल्याचा वापर केला जात होता. अशा ह्या अपरिचित असणाऱ्या भिवगड किल्ल्याची आज आपण भटकंती करणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो आहे भिवगडला. भिवगड असा एक छोटा किल्ला आहे आणि एकदम अपरिचित असा किल्ला आहे. खूप साऱ्या लोकांना हा किल्ला माहीत नाही आहे. अशा ह्या किल्ल्याची आज आपण भटकंती करणार आहे. हा बघा, एकदम छोटासा हा भिवगड किल्ला आहे. बरोबर आपल्याला मागच्या साईडला भिवगड किल्ला बघायला ब- भेटत असेल. आणि आज आपल्याबरोबर भिवगड किल्ल्याची भटकंती करण्याकडे एक नवीन मित्र आपल्याबरोबर, हा बघा सुबोध. आज आपल्याबरोबर हा सुबोध आपल्याबरोबर आज ह्या भिवगड किल्ल्याची भटकंती करणार आहेत. आणि हे इथले गावातले काका आहेत. हे बघा, हे म्हशी वगैरे इथे खाली व वळण्याकरता आलेले आहेत. तर चला तर मग भिवगड किल्ल्याच्या भटकंतीला सुरुवात करूया.
इतिहासात घडलेल्या घटनांमुळे प्रत्येक किल्ल्याला त्याची एक ओळख मिळाली आहे. पण काही किल्ले असे आहेत त्यांच्यावर काहीच महत्त्वाच्या घटना घडलेल्या नाहीत आणि घडल्याही असतील पण इतिहासाने त्याची नोंद घेतलेली नाही आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगेमध्ये असे अनेक गड किल्ले आहेत. त्याच गड किल्ल्यांपैकी एक भिवगड किल्ला हा आहे. भिवगड किल्ला हा रायगड जिल्ह्यातील Karjat तालुक्यामध्ये आहे. Karjat तालुका हा मुंबई आणि पुण्यापासून अगदी जवळ असणारं हे ठिकाण. जर तुम्हाला भिवगड किल्ल्याला जायचं असेल तर भिवगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणारं गोरकामत हे गाव Karjat पासून सात किलोमीटर अंतरावर आहे.
हे बघा मित्रांनो, आता बरोबर भिवगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या गोरकामत ह्या गावामध्ये आलो आहे. आणि ह्या गावातून आपल्या पुढे येण्याकरता रस्ता आहे, म्हणजे किल्ल्यावर जाण्याकरता. आणि जसं आपण ह्या गावातून थोडं पुढं आल्यावर ना आपलं एक हनुमानाचं एक मंदिर बघायला भेटतं आणि ते पाया पडून आपण किल्ल्यावर जाण्याकरता सुरुवात करायची. हे बघा, हनुमंतरायांचं दर्शन वगैरे घेतलंय. आता इथं किल्ल्यावर जाण्याकरता आणि बरोबर हनुमानाचं जे मंदिर आहे ना त्याच्या मागच्या साईडने आपल्या किल्ल्यावर जाण्याकरता रस्ता आहे. म्हणजे हा छोटासा डोंगर आहे, ह्या रिजने आपल्या सरळ वर चालत जायचं आहे आणि ती सरळ वाटेने आपण वर किल्ल्यावर जायला करता रस्ता आहे. तर चला तर मग आता वरती किल्ल्यावर जाऊया. तुम्ही हा भिवगड किल्ला बघाल ना, एकदम छोटासा किल्ला आहे मित्रांनो, जास्त मोठा किल्ला नाही आहे. मला वाटतं अर्ध्या तासामध्ये आपण किल्ल्याच्या वर जाऊ, म्हणजे माथ्यावर. एकदम छोटी अशी या किल्ल्याची चढाई आहे.
भिवगड किल्ल्याच्या भौगोलिक स्थितीचा विचार केला तर भिवगड किल्ल्याच्या पूर्वेला भीमाशंकर डोंगररांग आणि पश्चिमेला उल्हास नदीचे उगमस्थान. पूर्वेकडे असणाऱ्या सह्याद्री पर्वतरांगांची उंची भिवगड किल्ल्यापेक्षा साधारण दुपटीने आहे.
गडाचा विस्तार हा उत्तर आणि दक्षिण असून गडाची समुद्रसपाटीपासून उंची आठशे फूट इतकी आहे. तसेच गडाचा माथ्याचा विस्तार हा जवळपास चार एकर इतका आहे.
जो किल्ल्यासमोरचा जो डोंगर आहे ना, त्या डोंगरावर चढण्याकरता सुरुवात केली. ही समोरची पाणी टाकी दिसते, त्या पाणी टाकी खालून आल्यावरती किल्ल्यावर येण्याकरता मित्रांनो रस्ता आहे. आणि पूर्णपणे असा हा थोडासा जंगल पॅच लागला आपल्याला, म्हणजे जंगलाचा थोडासा भाग लागला आहे. आता जंगलातून वाट काढ आपल्या सरळ वरती किल्ल्यावर जायचं आहे. आपण दहा मिनिटाच्या आतमध्येच आपण बरोबर किल्ल्याच्या पायथ्याशी आलो आहे. आणि आपण किल्ल्याच्या पायथ्याशी आल्याला पहिले आपल्याला एक पाण्याचं टाकं बघायला भेटतं. तुम्ही बघायला एकदम मोठं असं टाके आहे का, खालपर्यंत एकदम खोदीव पूर्णपणे टाके, एकदम मोठं टाके आतमध्ये. आणि इथूनच आपल्याला पूर्णपणे दगडातल्या कोरीव पायऱ्या आपल्याला बघायला भेटतात. काही ठिकाणी थोड्याफार तुटलेल्या आहेत आणि काही ठिकाणी आपल्याला पूर्णपणे चांगल्या आपल्या चांगल्या अवस्थेने आपल्याला पूर्णपणे पायऱ्या अशा बघायला भेटतात. बघा, पूर्णपणे डोंगराच्या मध्यभागी पूर्ण खोदलेल्या पायऱ्या आहेत. दगडी पायऱ्या चढ असो ना तर आपल्याला तेव्हा इथे दोन गुफा बघायला भेटतात, पण या गुफेच्या आतमध्ये आपण जाऊ शकत नाही, कारण की ते मी आता गेले एवढी वटवाघळं आहेत ना, खतरनाक अशी वटवाघळं. तुम्हाला त्यांचा आवाज नाही असेल, किरकिर किरकिर त्यांचा आवाज येतोय, खतरनाक अशी वटवाघळं आहेत. म्हणजे हजार दोन हजार वटवाघळं आहेत या दोन्ही गुफेंमध्ये, एवढे भरलेली पूर्ण अशी गुफा आहे. तुम्हाला थोडंसं जवळ नेऊन दाखवतो. आणि त्या गुफेच्या बाहेर आपल्याला काही आपल्याला दगडात कोरलेल्या मूर्त्या बघायला भेटतात. हे बघा, गुफेंच्या इथं आलो वरती आतमध्ये इथे एक गुफा आहे, त्या साईडला गुफा आहे. आणि ह्या गुफेच्या आतमध्ये बघा ना तुम्ही, भरमसाठ तुम्हाला इथे वटवाघळं बघायला भेटतील. आणि याचा किरकिरचा आवाज एकदम खतरनाक असा आहे. आणि इथं आपल्याला खाली दगडामध्ये कोरलेली एक मूर्ती बघायला भेटते बघा, पण ती कसली आहे ते नीट आपल्याला समजत नाहीये, पण पूर्णपणे दगडातलं कोरलेलं असं आपलं शिल्प आहे. आणि त्या साईडला गुफा आहे, पण तिकडे जाण्याची जी वाट थोडीशी खडतड आहे, त्या साईडला जाऊन आलं तिकडे पण तुम्हाला खूप सारी वरती वटवाघळं तुम्हाला बघायला भेटतील. आणि इथूनच परत आपल्याला ह्या अशा दगडी पायऱ्या आता वर चढून जायचे. हे बघा, ह्या दगडातल्या खोदीव पायऱ्या आहेत ना, त्या पूर्णपणे वर चढून आलोय. आता आपण पूर्णपणे किल्ल्याच्या माथ्यावर आलोय. जास्त उंच किल्ला नाही मित्रांनो, आम्ही पंधरा ते वीस मिनिटांमध्ये किल्ल्याच्या माथ्यावर आम्ही येऊन पोहोचलोय.
बघा किल्ल्याच्या माथ्यावर आल्या आल्या आपल्याला एक भुयारी टाकं बघायला भेटतं. एकदम मोठं असं टाकं मित्रांनो. भुयारी टाकं म्हणजे डोंगराच्या पोटाच्या आतमध्ये खोदले, एकदम भुयारासारखं आहे म्हणून याला भुयारी टाकं बोलतात. आणि बघाल तुम्ही खाली एकदम मोठं आपल्याला टाकं बघायला भेटतं का. आणि इथं बघाल ना तुम्हाला खूप सारी बेडकं इथे बघायला भेटेल तुम्हाला. आणि पाणी एवढं स्वच्छ आहे, तुम्हाला नेहमी सांगतो मी, काहीचा खालचा तळ पण आपल्याला इथे बघायला भेटतोय. ह्या टाकी खोदायची आणि इथली जी दगडी निघायची तिथल्या तटबंदी बुरुजांसाठी वापरायची. तुम्ही ते बघायला बघा, तुम्हाला दगडी खोदलेल्यांचा आकार पण तुम्हाला इथे खाली नीट बघायला भेटेल बघा, हे बघा. आणि ह्या साईडला पाणी जर टाक्यामध्ये ओव्हरफ्लो झालं तर बाहेर निघण्याकरता हा पूर्णपणे असा खालपर्यंत रस्ता बनवला बघा, इकडनं खाली उतरण्याकरता. एकदम मोठं असं टाकं आहे भुयार टाकं, ज्याला म्हणून गडावर चढतो ना तर आल्यावर आपलं हे टाकं पूर्णपणे बघायला भेटतं. आता बरोबर किल्ल्याच्या माथ्यावर आलोय आणि माथ्यावर आपल्या आल्या आल्या इथे खाली अजून एक आपल्या बोर्ड लावलेलं बघायला भेटतो. म्हणजे बोर्डावर नाव नीट दिसत नाही, आपण खाली जाऊन बघूया. पण तुम्ही बघाल ना पूर्णपणे किल्ल्यावर ना इथल्या दुर्गसेवकांनी ही जी ही रान वाढलेलं होतं ते पूर्णपणे जाळून काढले, म्हणजे पूर्णपणे गवत हे थोडं पेटून दिले आणि त्यामुळे पूर्णपणे आपला हा किल्ला पूर्ण काळा असा असं पूर्णपणे बघायला भेटतो, म्हणजे जळलेलं पूर्णपणे वरती बघायला भेटते. तुम्ही इथे कधी आला तुम्हाला वाटा पटकन भेटणार नाही, तुम्ही वाटा नीट बघून तिकडे तुम्ही जा. बघा हे खालच्या साईडला ही पूर्णपणे उतरणारी वाट आहे, पण जाऊन बघू इथे काय आहे. हे बघा जसं तुम्ही ह्या बोर्डाच्या पुढे येता ना तुम्हाला इथे खाली आलेलं तुम्हाला पाणी टाकं बघायला भेटतं. ह्या बोर्डावर जे नाव आहे ते पूर्णपणे पुसले गेलेले आहे, म्हणून आपल्याला समजत नाही ते खाली कसलं औषध आहे. पण इथे एक पाण्याचं टाकं आहे, पूर्णपणे दगडातलं खोदलेलं पाण्याचं टाकं आहे. आणि तुम्ही हे टाकं बघाल ना पूर्णपणे हा डोंगर आहे, ह्या डोंगराच्या उतरत्या भागावर पूर्णपणे टाकं खोदलेलं आहे बघा, पूर्णपणे उतरत्या भागावर टाकं खोदलेलं आहे.
भिवगड किल्ल्यावर आपल्याला असंख्य असे दगडामध्ये पाण्याचे टाके खोदलेले बघायला भेटतील. नऊ ते दहा पाण्याचे टाके आपल्याला ह्या किल्ल्यावर बघायला भेटतील.
आता आपण भिवगड किल्ल्याच्या बाले किल्ल्यावर आलोय. आपल्या आल्या आल्या पहिले इथं आपल्या एक वाड्याचं अवशेष बघायला भेटतं, पाण्याचं टाकं आहे. हे बघा ह्या साईडला पूर्णपणे हा असा वाड्याचा अवशेष आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघाल थोडं पुढे जाऊन तुम्हाला इथे एक पाण्या टाकं बघायला भेटतं. हे बघा या साईडला, पण ते पाणी आपण पिऊ शकत नाही, एकदम खराब पाणी आहे, हिरवं असं पाणी आपल्याला झालेलं बघायला भेटतं. आणि इथे तुम्हाला भिवगड किल्ल्याचा बोर्ड तुम्हाला लावलेला बघायला भेटतो. आणि मित्रांनो तुम्ही जर कधी कुठल्याही किल्ल्यावर जात असाल तुम्ही ह्या किल्ल्यांचे बोर्ड तुम्ही वाचून जा, कारण की इथे पूर्णपणे किल्ल्याचा इतिहास लिहिलेला असतो.
ते पाया टाके पण थोडं पुढे आल्यावर ना आपल्याला इथे एक वाड्याचा अवशेष बघायला भेटतो. तर फक्त त्या वाड्याचा जोत्याच बाकी आहे, पण तुम्ही हा जोत्या बघायला एकदम भला मोठा असा आपल्याला जोत्या बघायला भेटतो. आमच्या हाईट एवढा पूर्णपणे हा जोत्या आहे आणि इकडनं जोत्यावर वरती जाण्याकरता पुढून पूर्णपणे असा गोल फिरून वरती जायला रस्ता आहे. पण तुम्ही हा वाडा बघाल, एवढा मोठा वाडा असेल त्या काळामध्ये, कारण की हा जोत्या तुम्हाला एवढा पूर्ण मोठा बघायला भेटतोय ना, तर त्या काळात तुम्ही विचार करा हा वाडा किती मोठा असेल. आपण ह्या वरती जाऊन बघूया आता. ते वाड्याचा अवशेष बघून खाली उतरल्यावर ना तर आपल्याला अजून एक खाली पाणी टाकं बघायला भेटतं. पण त्याआधी तुम्ही एक स-, समोरचं गाव बघाल तुम्ही, हे गाव आहे वदप गाव आहे. आणि ह्या वदप गावातूनही तुम्ही या भिवगड किल्ल्यावर तुम्ही येऊ शकता. आणि ह्या वदप गावामधूनच तुम्हाला डाग भरीला वरती जाण्याकरता रस्ता आहे पूर्ण इथून ह्या साईडला समोर. पण इथून दोन ते तीन तास लागतात डाग भरीला जाण्याकरता ह्या वदप गावातून. जसं आपण बाले किल्ल्यावरून खाली उतरतो आणि ते वाड्याचा अवशेष बघून खाली उतरल्यावर इथे खाली पाण्या टाकं आहे, ते पाण्या टाकं बघून पुढे आल्यावर आपल्याला पूर्णपणे असा हा बुरुज बघायला भेटेल किल्ल्याचा. सगळ्यात शेवटचा बुरुज आहे ह्या किल्ल्याचा, सगळ्यात शेवटचा बुरुज आहे. आणि तुम्हाला ह्या बुरुजाच्या पुढे तुम्हाला एक खंदक इथे खोदलेलं बघायला भेटेल बघा. एकदम मोठा असा खंदक आहे, म्हणजे पंधरा ते वीस फूट खोल आहे आणि दहा ते पंधरा फूट लांब असं पूर्णपणे तुम्हाला खंदक बघायला भेटेल. खंदकाचा वापर म्हणजे काय माहिती आहे का, ह्या डोंगरापासून हा किल्ला वेगळा केलेला गेला आहे. म्हणजे त्या साईडनी कोणी लोकं इकडे येऊ शकत नव्हती आणि इकडची लोकं त्या साईडला जात नव्हती या खंदकामुळे. त्यामुळे हा किल्ला पूर्णपणे या खंदकामुळे सुरक्षित होत होता. आणि हा किल्ल्याचा सगळ्यात शेवटचा बुरुज आहे. आणि तुम्हाला थोडीफार इथे तुम्हाला तटबंदी इथे तुम्हाला बघायला भेटते बघा, या साईडला थोडीफार तटबंदी आपल्याला शेवटच्या बुरुजाची इथे बघायला भेटते. जसं म्हणजे शेवटच्या बुरुजाकडून येतो ना तसं आपल्याला अजून एक पाण्याचं टाकं बघायला भेटतो. म्हणजे बाले किल्ल्यावरून खाली उतरलो आपण त्या बुरुजावर जातो आणि तिकडनं थोडं पुढे आलं की आपल्याला पूर्णपणे खोदीव असं पूर्णपणे टाकं आहे पाण्याचं. याच्या वरती तिकडे अजून एक छोटं आपल्याला टाकं बघायला भेटतं बघा, वरती पण एक पाण्या टाकं आहे छोटंसं, ते पण खोदीव टाकं आहे का, म्हणजे दगडाच्या आतमध्ये पूर्णपणे खोदून बनवलेलं टाके आहेत. हे बघा, इथं पण एक टाकं आहे, पण याच्यात तुम्हाला पाणी वगैरे कमी आहे. आणि टाकायचा उपयोग काय होतो माहिती आहे का, हा टाकं भरलं ना ह्या टाक्यामध्ये ओव्हरफ्लो होऊन साठून राहायचं आणि हे ओव्हरफ्लो झालेलं पाणी पूर्णपणे गडाच्या खाली द्यायचं. म्हणजे दोन्ही टाके भरून राहायचे, म्हणजे याच्यात साठलेलं पाणी जास्त वाया नको जायला, त्याकरता हा टाकं पूर्णपणे बांधलेलं आहे. म्हणजे ह्या टाका ओव्हरफ्लो आलं का ह्या टाक्यामध्ये पाणी यायचं.
भिवगड किल्ला हा आकाराने छोटा असल्यामुळे आपली भिवगड किल्ल्याची पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पूर्णपणे गड भटकंती करून होते.
आपण ज्या ठिकाणी मग मगाशी बालेकिल्ल्यावर चढलो होतो ना, आपण त्या ठिकाणी आलो आहे. ह्या साईडला एक बुरुज आहे, तिकडे जाण्याकरता रस्ता आहे आणि ते खाली उतरण्याकरता एक रस्ता आहे. ते खाली उतरण्याकरता रस्ता आहे म्हणजे ते खाली एक पाण्याचं टाकं आहे. हे बघा, किल्ल्याचा सगळ्यात शेवटचा बुरुज आहे ना, आता आम्ही तिकडे आलो आहे आणि तिथे आपला भगवा झेंडा आपल्याला लावले आपल्याला बघायला भेटतो. बघ, मस्तपैकी असा वाऱ्यामध्ये फडकतो आपला भगवा झेंडा बघायला भेटतो. हे बघा, किल्ल्याच्या सगळ्यात शेवटच्या बुरुजाच्या इकडे आलोय, तिथे आपल्याला भगवा ध्वज लावलेला बघायला भेटतो. आणि तुम्ही इथे पण बघाल ना, तुम्हाला इथे पण एक खंदक बघायला भेटतो. बघा, हा बघा, ह्या साईडला एक खंदक तुम्हाला बघायला भेटतो. म्हणजे हाही खंदक त्या डोंगरापासून तर ह्या किल्ल्याला वेगळा करतोय. एक संरक्षणाच्या दृष्टीने हे दोन्ही साईडले किल्ल्याला असलेले खंदक ना खूप महत्त्वाचे होते त्या काळामध्ये. आणि तुम्ही बघाल ना, ह्या किल्ल्यावरून आपल्याला ना पाच ते सहा किल्ले मित्रांनो आपल्याला बघायला भेटतात. तुम्ही ह्या साईडला बघाल तुम्हाला राजमाची बघायला भेटतो, ह्या इकडे डागभरी आहे, समोर तुम्हाला पेप बघायला भेटेल. ह्या साईडला तुम्ही बघाल तुम्हाला इथे बरोबर पदरगड, कोथळीगड तुम्हाला इथून पूर्णपणे बघायला भेटतो. आणि पूर्णपणे तुम्हाला ह्या साईडला तुम्हाला पूर्णपणे Karjat, खोपोली पूर्णपणे हा प्रदेश तुम्हाला इकडे बघायला भेटेल. भिवगड किल्ल्याचा ना इतिहासामध्ये तुम्हाला कुठे जास्त उल्लेख कुठे बघायला भेटणार नाही, पण ज्या इथल्या रहदारीच्या वाट्या होत्या, म्हणजे व्यापाऱ्यांच्या ज्याही रहदारीच्या वाट्या होत्या, त्या वाटांवर लक्ष ठेवण्याकरता ह्या भिवगड किल्ल्याचा उपयोग शिवकाळामध्ये किंवा शिवकाळाच्या आधी होत होता. कारण की तुम्ही इथे बघाल, तुम्हाला समोर इथं बोरघाट म्हणजे आत्ताचा लोणावळा तुम्हाला इथे बघायला भेटेल. त्याही वाटेवरून येणाऱ्या जीही रहदारी होती त्या वाटेवर लक्ष ठेवण्याकरता ह्या भिवगड किल्ल्याचा उपयोग होत होता. आणि इथेच तुम्ही तिथून सरळ थोडे पुढे जाल, तुम्हाला इथे नाणेघाट बघाल. तर नाणेघाट आणि हा बोरघाट म्हणजेच लोणावळा यांना जोडण्याचा हा पूर्णपणे मार्ग होता. ह्या मार्गांवर लक्ष ठेवण्याकरता ह्या भिवगड किल्ल्याचा उपयोग शिवकाळामध्ये किंवा शिवकाळाच्या आधी होत होता. मित्रांनो, भिवगड किल्ल्याची पूर्णपणे आमची भटकंती करून झाले, आम्ही खाली उतरलो. एकदम सुंदर आणि एकदम भारी असा हा भिवगड किल्ला आहे. तुम्हाला ह्या भिवगड किल्ल्यावर ना असंख्य असे तुम्हाला पाण्या टाके तुम्हाला मित्रांनो बघायला भेटतील. आणि अजून पण तुम्ही तुम्ही हा Karjat जवळचा जर भिवगड किल्ला तुम्ही बघितला नसेल ना, तर त्या भिव भिवगड किल्ल्याच्या भटकंती करता तुम्ही एकदा नक्की या. जर मित्रांनो तुम्हाला आपली ही भिवगड किल्ल्याची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा. आणि अजूनपर्यंत कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो परत व्हिडिओ एका नवीन अशा व्हिडिओ मिळतो, पण तुमची मी रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.